मिरज महापालिका शाळा क्रमांक अकरा येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त अभिजित हारगे मित्रमंडळातर्फे मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. हे मतदार नोंदणी अभियान दोन दिवस सुरू राहणार असून आज या अभियानाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते हुसेन साहेब मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थायी समिती सभापती संगीता हारगे, राजू कोरे, सुनील रसा, सुरेश पाटील, अभिजित हारगे, सुधाकर कोरे, राधिका हारगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार निवडणूक कार्यालय येथील कर्मचाऱ्यामार्फत हे अभियान घेण्यात आले असून यावेळी मोठ्या संख्येने नागरिक नोंदणी करत आहेत. तहसीलदार कार्यालय येथे जाऊन कागदपत्र तपासण्यासाठी हेलपाटे मारावे लागत असल्याने अनेक त्रुटी व मतदार नोंदणी होत नाही. प्रभागात अशा प्रकारचे अभियान पहिल्यांदा राबवल्याने मतदारांनी समाधान व्यक्त केले.
आज महाराणा प्रताप जयंती तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त वॉर्ड क्रमांक एकोणतीस व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी म- मतदार नोंदणीचं अभियान राबवलेलं आहे. या अभियानामध्ये अ, नावातील बदल, नाव हस्तांतरण करणे तसेच नवीन अ, मतदार नोंदणी अ, चे फॉर्म्स इथे देऊन इथेच भरून घेतले जात आहेत. अ, अ, तहसील कार्यालयात जाऊन नागरिकांना जो त्रास होतो किंवा अ, मतदार नोंदणीसाठी जो त्यांचा हेलपाटा होतो याची काळजी घेऊन आम्ही या ठिकाणी इथेच नाव नोंदणी फॉर्म करून घे भरून घेत आहोत आणि तहसील कार्यालयातील सर्व टीम इथं उपस्थित राहून न- त्यांच्यामार्फतच नाव नोंदणीचा अ, उपक्रम इथं घेतला गेलेला आहे.